सरन्यायाधीश पदावर विराजमान झालेले अमरावतीच्या गवई कुटुंबातले न्यायमूर्ती भूषण गवई महाराष्ट्राचे सुपुत्र आहेत. त्यांनी आपल्या अनेक वर्षांच्या कारकिर्दीत महत्त्वपूर्ण खटल्यांमध्ये सुनावणी केली आहे. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश असताना अनेक ऐतिहासिक निकालांच्या खंडपीठात त्यांचा समावेश होता. घेऊया त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा आढावा.
भारताचे 52वे सरन्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई यांनी आज पद आणि गोपनीयतेची शपथ घेतली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी त्यांना सरन्यायाधीश पदाची शपथ दिली. अत्यंत सर्वसामान्य आर्थिक परिस्थिती मात्र सामाजिक कार्याची जाणीव असलेल्या अमरावतीच्या गवई कुटुंबातले भूषण गवई महाराष्ट्राचे सुपुत्र आहेत. माजी सरन्यायाधीश के.जी. बाळकृष्णन यांच्यानंतर ते देशाचे दुसरे दलित सरन्यायाधीश. सुप्रसिद्ध आंबेडकरवादी कार्यकर्ते आणि Republican Party of India Gavai गटाचे संस्थापक रासू गवई यांचे भूषण गवई हे सुपुत्र. रासू गवई यांच्या सामाजिक कार्यामुळे आणि मोठ्या जनसंपर्कामुळे या सगळ्या गोष्टींचं बाळकडू भूषण गवई यांना लहानपणापासूनच मिळालं. शिक्षणातून सामाजिक अन्याय दूर करता येऊ शकतो हे जाणून खडतर परिस्थितीमध्येही त्यांनी शिक्षणाचा ध्यास सोडला नाही. अमरावतीमधून BCom पर्यंतचं शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांनी नागपूरमधून LLB केलं आणि काही काळ वकिलीचा व्यवसाय केला. 2003मध्ये त्यांची मुंबई उच्च न्यायालयामध्ये न्यायाधीश म्हणून नियुक्ती झाली. त्यानंतर 2019 पर्यंत त्यांनी न्यायाधीश म्हणून अनेक महत्त्वाच्या आणि संवेदनशील खटल्यामध्ये आपलं योगदान दिलं. 24 मे 2019ला सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून त्यांची नियुक्ती झाली. 500 आणि 1000 रुपयांच्या नोटा रद्द करण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतला. त्याला आव्हान देणाऱ्या याचिकांची सुनावणी त्यांच्यासमोरच झाली. हा निर्णय कायम ठेवणाऱ्या खंडपीठात त्यांचा समावेश होता. भूषण गवई यांच्या कार्यकाळामध्येच वक्फ कायद्याला आव्हान देणाऱ्या याचिकांवरचीही सुनावणी होणार आहे. त्यासह अनेक महत्त्वाच्या खटल्यांची सुनावणी सुद्धा त्यांच्या काळामध्ये होणार आहे.
आणि यानंतरच्या बातम्या.